आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणीचा महापौर एमआयएम पक्षाचा होणार, गौस जैन. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन एमआयएम पक्ष परभणी जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होऊ घातलेल्या सर्व निवडणुका ताकदीने लढणार आहे आणि आगामी परभणी महापालिका निवडणुकीत मोठं यश मिळवून परभणीचा महापौर एमआयएम पक्षाचा होईल, अशी प्रतिक्रिया एमआयएम पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस जैन यांनी आज दिनांक 14 जून शनिवार रोजी दुपारी 1 वाजता परभणी शहरातील अपना कॉर्नर येथे आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी पक्ष निरीक्षक मोहम्मद वसीम अहमद यांची उपस्थिती होती. लेखी आश्वासनानंतर बच्चूभाऊ कडू यांचे अन्नत्याग आंदोलन सुटले. शेतकरी कर्जमाफी व इतर 17 मागण्यासाठी बेमुदत अन्नत्याग आंदोलनात बसलेल्या बच्चूभाऊ कडू यांचे अन्नत्याग आंदोलन राज्य शासनाच्या लेखी आश्वासनानंतर सुटले. शासनाच्या वतीने राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते ज्यूस पिऊन बच्चूभाऊ कडू व परभणीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी अन्नत्याग आंदोलन सोडले. तसेच अन्नत्याग आंदोलनास बसलेल्या एकूण 50 जणांनी आपले अन्नत्याग आंदोलन नयना कडू व पक्षाचे कार्याध्यक्ष बल्लूभाऊ जवंजाळ यांच्या हस्ते ज्यूस पिऊन सोडले. अन्नत्याग आंदोलन संपल्यानंतर लगेच बच्चूभाऊ कडू व परभणीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, पाथरीचे दीपक खुळे, सोनपेठचे अशोक मस्के व पालमचे बालाजी पौड यांच्यासह सर्व 50 अन्नत्याग आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांना अमरावती येथे तपासणीसाठी आणण्यात आले. वैद्यकीय तपासणीनंतर बच्चूभाऊ कडू यांच्यासह शिवलिंग बोधने, दीपक खुळे, अशोक मस्के, बालाजी पौड व इतर 20 जणांची प्रकृती चिंताजनक पद्धतीने खालावल्याने त्यांना तपासणीनंतर अमरावती येथील नामांकित रिम्स पंचतारांकित हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी भरती करण्यात आले. मुख्याध्यापक रहीम अन्सारी राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. राज्यस्तरीय एज्युकेशन आयकॉन अवॉर्ड 2025 Sahara Education and Welfare Foundation महाराष्ट्रतर्फे आयोजित राज्यस्तरीय एज्युकेशन आयकॉन अवॉर्ड सेलू तालुक्यातील बालूर येथील डॉक्टर अब्दुल कलाम उर्दू प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक मोहम्मद रहीम ताहेर अन्सारी यांना शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल व त्यांनी घेतलेले अथक परिश्रम याची दखल घेऊन राज्यस्तरीय एज्युकेशन आयकॉन अवॉर्ड या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अनिल मोरे, सिने अभिनेता तथा माजी सहसचिव, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई, ॲडव्होकेट पवन निकम, उद्योजक तथा समाजसेवक, परभणी, डॉक्टर अशोक जोंधळे, ज्येष्ठ साहित्यिक कवी परभणी, अरुण पडघन, परभणी जिल्हाध्यक्ष, एकता सेवाभावी संस्था महाराष्ट्र, संस्थापक अध्यक्ष, सहारा एज्युकेशन वेलफेअर फाउंडेशन महाराष्ट्र, अजमत खान यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. रहीम अन्सारी यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. पूर्णा रेल्वे उड्डाण पुलाचा पर्यायी रस्ता बनला मृत्यूचा सापळा. पूर्णा शहरातील MRIDC कडून रेल्वे उड्डाण पुलाचे काम सुरू असून हे काम अंतिम टप्प्यात आले आहे. सध्या उड्डाण पुलाच्या शेजारील पर्यायी मार्ग अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला आहे. या रस्त्याची झालेली दुरावस्था इतकी भयानक आहे की रस्त्यावर खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे हेच ओळखणे कठीण झाले आहे. या खड्ड्यामध्ये साचलेले पाणी आणि चिखलामध्ये दुचाकी, चारचाकी वाहन चालकांचे प्रचंड हाल होत आहे. या मार्गावरून दररोज शेकडो नागरिकांची ये जा होते. मात्र रस्त्यावरील अडथळ्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून अनेक जण गंभीर जखमी झाल्याचीही माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे या रस्त्याचे मालकी हक्काबाबत अद्यापही संभ्रम कायम असून असा प्रश्न संतप्त नागरिक विचारत आहे. पूर्णा शहराच्या प्रवेशद्वाराशी जोडलेला हा रस्ता अस्वच्छतेमुळे व निकृष्ट स्थितीमुळे पूर्णा शहराची प्रतिमा मलिन करत आहे. या संदर्भात विविध पक्ष संघटनांनी प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. मात्र अद्याप ठोस पावले उचललेली नाहीत. वाहनधारक, विद्यार्थी, वयोवृद्ध आणि महिलांना होणारा त्रासाची प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी व संबंधित विभागाने तातडीने या रस्त्याची दुरुस्ती करून नागरिकांचा जीवघेणा त्रास थांबवावा, अशी मागणी सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. 20 लाख खर्चून बनविण्यात आलेल्या रोडला जागोजागी खड्डे. गंगाखेड नगरपालिका अंतर्गत प्रभाग 1 मधील 200 मीटरचा रोडसाठी तब्बल 20,23,722 रुपयांचे अंदाजपत्रक तयार करण्यात येऊन मर्जीतील ठेकेदारास टक्केवारी धोरणातून 2 महिन्यापूर्वी करण्यात रोडवर खड्ड्याची मालिका सुरू झाली, तर रोडमधून गिट्टी वाळू बाहेर पडत असल्याने सदरील कामाची सखोल चौकशी करण्याची मागणी काँग्रेस अनुसूचित जाती तालुका अध्यक्ष सुभाष शिंदे यांनी केली आहे. पूर्णा नगर विकास प्रधान सचिव यांना देण्यात आलेल्या तक्रारीत नगर परिषद गंगाखेड अंतर्गत शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील बाबूभाई यांचे घर ते चौधरीवाडा येथील नवीन CC रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून या कामाच्या गुणवत्ता चाचणीची सखोल चौकशी करण्यासाठी गंगाखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी व प्रशासक उपविभागीय अधिकारी गंगाखेड यांना तक्रार देऊनही अद्याप कोणतीही चौकशी अथवा कारवाई करण्यात आली नाही. सदरील कामाचे बिल आर्थिक देवाणघेवाणातून अदा करण्यात येत असल्यामुळे संबंधित दोषीवर कारवाई करावी व सदरील रोडच्या कामाची सखोल चौकशी करूनच कंत्राटदाराचे बिल अदा करू नये. बाबूभाई यांचे घर ते चौधरीवाडापर्यंत नवीन सीसी रस्त्याचे काम होत असताना शासनाने ठरवून दिलेल्या मानकांचे उल्लंघन करून कंत्राटदाराने स्वतःच्या फायद्यासाठी निकृष्ट दर्जाचे काम केले आहे. सदर कामाची पडताळणी करून संबंधित गुत्तेदार, प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांची चौकशी करून दोषीवर दंडात्मक कारवाई करून गुत्तेदारास काळ्या यादीतून टाकून गुन्हा दाखल करण्यात यावेत. सदरील काम अंदाजपत्र डावलून करण्यात आले. रस्त्याच्या कामामध्ये खोदकाम करण्यात आलेले नाही. पूर्वीच्याच रस्त्यावर काम करण्यात आले आहे. रस्त्याच्या कामात मुरुमाचा भराव टाकण्यात आलेला नाही. रस्त्याच्या कामामध्ये प्लास्टिक रोज पन्नी टाकण्यात आलेली नाही, तर स्टीलचा वापर कमी प्रमाणात करण्यात आला आहे. घोडके पिंपरी येथे बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक. सेलू तालुक्यातील घोडकी पिंपरी येथे बोर्डीकर कृषी महाविद्यालय सेलू येथील कृषी दूत मार्फत बीज प्रक्रियेचे प्रात्यक्षिक 13 जून शुक्रवार रोजी केले. बियाणे जमिनीत पेरण्यापूर्वी जमिनीतून किंवा बियाणातून पसरणारे विविध रोग व किडीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी तसेच बियाणांची उगवण क्षमता वाढविण्यासाठी बियाणावर वेगवेगळी जैविक व रासायनिक औषधांची प्रक्रिया करणे म्हणजे बीज प्रक्रिया होय. बीज प्रक्रिया केल्यास जमिनीतून बियाणाद्वारे पसरणाऱ्या रोगांचा प्रादुर्भाव टाळता येतो. तसेच यामुळे बियाणांची उगवण क्षमता वाढते, रोपे स्थैर्य व जोमदारपणे वाढतात, पिकांच्या उत्पन्नात वाढ होते, कमी खर्चात रोग प्रतिबंधात्मक उपाय करून पेरणी करता येते, असे यावेळी सांगितले गेले. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. या प्रात्यक्षिकाचे आयोजन कृषीदूत अभिषेक पांचाळ, सत्यम बुद्रुक, आकाश चव्हाण, गोविंद चोले, वरद डक, अक्षय डहाणकर, नितीन ठेंगडे, संदेश दौंड, संपदन डोंगरे, गोपाल तुम्हारे यांनी केले. प्राचार्य डॉक्टर ए. ए. चव्हाण, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर एन. एन. चव्हाण, कार्यक्रम अधिकारी एल. एस. चव्हाण, एल. डी. गाडेकर व एम. एम. करंजे यांनी मार्गदर्शन केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.